करतोय ही करतोय त्याला कंटाळा आलाय. आणि ज्याला नको कर म्हणलं तर ते बसलंय साडी घालून इथं. साडी घाल होते मग तुला दाखवते कसं असते ते. ते जेवलेलं कुकर ते उचललाय का? हा काय झालं माहितीये का, आज लय लोड आलाय आम्हाला.
उचललाय की उचललाय.
बाजरीचे खारुडे केले, पुन्हा हे तीन किलोचे पापड, काय उरकता उरकाना. आता साडेआठ नऊ वाजले असतात. सकाळी सहा वाजल्यापासून काम चालू आहे. हातातलं हातातलं बेलनं काय सुटाना, ते जात काय सुटाना आणि पापड काय सुटाना, काय कामच काम नुसते. हो का.
लय वैताग आलाय.
पाच किलो ज्वारी आहे, जात्यावर दळायची, ती काय गिरणीवर दळता येत नाही. येते का औषध दळायला?
नाही, येते नाही दळायला, ती नाही येत दळायला.
आंबट वली असती ती, त्यामुळे येत नाही. आणि गिरणीवर जर दळलं तर ते जे कोंडा असतो का जात्यावरनं पडतो, तो गिरणीतनं कोंडा पडत नाही का नाही?
हम्म पाण्यावर उमटतो तो तसाच.
हा मग ते उमटतो, पापड्या पांढऱ्या शुपट होत नाही, त्यामुळे ती ज्वारीच्या पापड्या जात्यावर दळायला लागतं. आणि त्यालाच लय सारखं गिरायक आहे की ज्वारीच्या पापड्या पाहिजे, ज्वारीच्या पापड्या पाहिजे.
लय कष्टाचं आहे हो हे, लय नेट लागतं ह्याला.
काय तिथे उषाताई आमची जात फिरून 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 पिका पिका सुद्धा घातला नसेल एवढा लहानपणी.
झोपेत सुद्धा मी लय हात दुखतोय.
काय करता, अजून हे पापड संपवायच्यात, पापड लाटायच्यात. आणि ही पोरगी एक मध्ये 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 करती.
ही एक पोरगी मधी मधी.
ही लाटून उद्या दोन किलोचं अजून लाटायचं.
हा ती दोन किलोची आहेत, ही काय संपत नाही त्यावर उद्या आल्याच अजून बेलन पळपुट समोर.
उद्या दोन किलोच आहे.
जाऊ दे,
बेळलं पळपुट झाले की जात.
जात काय नाही. ज्याला हे करायचे पापड बिपड सगळे ऑर्डर तयार आहे. अजून काय अनारसे पण भेटतील तुम्हाला करून.
आज आरशे कसले असतात?
अनारसे असतात गुळ टाकून करायचे ते अनारसे भेटतील, शेंगदाण्याचे लाडू भेटतील, बेसन लाडू आहेत, शंकरपाळे आहेत.
हो का?
हा हो का नाही होच.
अजून
शंकरपाळी छान असते बरं का, खुसखुशीत एकदम.
हा शंकरपाळी पण आहे.
आणि मम्मी मी माझला व्हिडिओ टाकलाय, सांग की माझी आई लोकांची कधी सांगते.
काय लोकांचं सांगितलंय मी, हिचे मॉजले पण व्हिडिओ असते ना हिंदवीचे पण बघा.
हिंदवी एकवीस एकवीस पाच एक.
काय एकवीस होय
हम्म, ते नंबर असतो.
नंबर असतोय, मला माहितच नाही अगदी ते काय असतं ते. काय नाही चाललं हे पापड बिपड करायचंच.
लॉक आहे.
आणि आता बाया मला लय शिव्या देत असत्या, सकाळपासून बायाला घरी ठेवून घेतलंय. कामच चालू तर काय करू मी तरी, कामच उरका नाहीत पटापटा पटापटा पटा. आणि सगळे सगळे गेलेत बाहेर जेवायला का नाही आज, त्यामुळे स्वयंपाक आज नुसता शॉर्टकट केलाय.
हा, बॉम्बे हात मारलाय आज मसाले भात.
हा त्यामुळं मग लाटतोय पापड. हे झालं, थोडंच राहिले, ज्वारी थोडी राहिली, अर्धा एक किलो असेल. काय केलं एकदमच ज्वारी पाच किलो दळली ना, त्याच्यामुळे उरका नाही. आणि झाले आता हे पापड आणि थोडे लाटले की संपलं. आणि उद्या सकाळी बटाट्याची वेपर, बटाटे पण आणले तिथं पंचवीस किलो.
रात्री एक वाजेपर्यंत हे कर.
ती बटाट्याची साल काढायची दाखवता त्या पिशवीत आहे त्याच्याजवळ. बटाट्याची वेपर्स करायचे आहेत, बटाट्याचे वेपर्स पण मिळतील.
मम्मी, ए मम्मी, रात्री एक वाजेपर्यंत कर.
हो ए ते आपले वेपर्स आणलेत का वरचे आणल्यात वाटतं. त्या पाठी दाखव दादा काय काय आहे मटेरियल. ती ओढणी काढ की आधी. ओढणी काढ, कसं दाखवते पाठीखाली मटेरियल आहे, काढ पूर्ण सगळी. कसं जीवावर आल्यागत करते. ह्याला जर काम सांगितलं तर कसं आहे, ती बाजूला काढावं, सगळं दाखवावं. शाबूच्या पापड्या त्याच्या खाली आहेत काय अजून? गेम खेळायची असेल ना आपल्याला मोबाईल मधली.
त्याला मोबाईल किती वेळा घेतलाय ग?
किती वेळ दिलाय?
तिथं का लावली?
घरीच यायचं नाही.
ए
ए
मम्मी, ह्याला मी लय मारेन दणक्यानी.
दांडकेनीच का उषा ताई दांडके द्यावं इकडे आतमध्ये, ह्या दोघाला बघू द्या.
अजून काय दिले दिवसभर ह्याला गरम गरम मीठ आलाय.
<laughs>